श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, या शुभ श्रावणातील या तिसऱ्या शुक्रवारी तुझ्या समोर हा अद्भुत आणि चमत्कारिक संदेश आला आहे. तेव्हा बाळा, स्वतःला खूप भाग्यशाली बाळ समज, कारण हा संदेश ऐकल्यानंतर तुझ्या मनातील खूप मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. हो बाळा, या श्रावणामध्ये तुला त्रास देणाऱ्या लोकांना, तुझ्या शत्रूंना दूर करण्यात येणार आहे. कारण बाळा, आजपर्यंत खूप काही मनाने तू त्रासून गेला आहेस. खूप काही या लोकांच्या त्रासाने तुझे मन खूप दुःखी झाले आहे. या सर्वांवरती फुंकर घालणारा, तुला या सर्वांमधून अलगद बाहेर आणणारा हा दिव्य आणि पवित्र संदेश जर तुझ्यासमोर आला आहे तर बाळा, भाग्यशाली समज की या संदेशासाठी स्वामी माऊलीने फक्त तुझी निवड का बरे केली असेल. कारण बाळा, ज्याचे मन खूप शुद्ध आणि पवित्र आहे, ज्याचा स्वभाव खूप गोड आहे, ज्याचे मन खूप भोळे आहे, बाळा, अशा लोकांना खूप काही आयुष्यामध्ये संकटाचा, दुःखाचा, यातनेचा सामना करावा लागतो आणि तीच लोकं आमची निरपेक्ष भक्ती करत असतात आणि प्रत्येक संकटाचा सामना आमच्यावरती निरंतर विश्वास ठेवून करत असतात. हो बाळा, आणि हे सर्व काही आम्ही पाहत असतो. म्हणूनच तुम तुम्हाला या सर्वांमधून अलगद बाहेर काढण्यासाठी, तुमचे सर्व दुःख, यातना सर्व दूर करण्यासाठीच ही स्वामी माऊली या संदेशामार्फत तुझ्यासमोर येत असते. हो बाळा, आणि तुला काही सुंदर मार्गदर्शन करत असते, तुला काही शुभ संकेत देत असते, ज्याद्वारे तुझे जीवन आणि तुझे भविष्य उज्ज्वल घडावे, तुझ्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समाधान यावे आणि बाळा, तुझ्या प्रत्येक प्रयत्नांना यश प्राप्त व्हावे. कारण आता या शत्रूंचा सामना फक्त या स्वामी माऊलीशी आहे. तेव्हा बाळा, तू चिंता करू नको. आता अशक्य ते शक्य करतील स्वामी, या फक्त वचनावरती विश्वास ठेव आणि निरंतर निशंक मनाने, विश्वासाने, संयमाने पुढे चालत राहा. कारण तुझ्या प्रत्येक पावलागणिक ही स्वामी माऊली निरंतर तुझ्या सोबत आहे. आमचे दिव्य आशीर्वाद तुझ्यासाठीच आहेत, तुझ्यासाठीच कार्य करत आहेत. बाळा, आता अद्भुत चमत्कारांना सुरुवात होणार आहे. कारण हे अद्भुत चमत्कार पाहून तुझे शत्रू देखील तुझा हेवा करणार आहेत. हो बाळा, आजपर्यंत जे घडले नाही ते आता खूप काही अद्भुत घडणार आहे.
कारण माझ्या स्वामीप्रिय बाळाने आजपर्यंतचा जो प्रवास खूप यातनेचा, त्रासाचा, दुःखाचा काढला आहे, आम्ही सर्व पाहिला आहे, आम्ही सर्व जाणत असतो. पण बाळा, योग्य वेळ आल्याशिवाय कोणालाही कशाचीही प्राप्ती होत नाही. मग ते तुमचे सुख असो, तुमचे एखादे स्वप्न असो, तुमची एखादी मनातील खूप मोठी इच्छा असो, बाळा, प्रत्येक गोष्टींसाठी एक योग्य वेळ ठरलेली असते आणि त्याच योग्य वेळेत तुम्हाला सर्व काही प्राप्त होत असते. बाळा, आता या शत्रूंचा विचार करण्यात वेळ वाया घालवू नको, कारण जी काही तुझ्यासमोर उत्तम संधी आलेली आहे त्या संधीचे सोने करायला घे आणि तुझ्या आयुष्यामध्ये, तुझ्या जीवनामध्ये तुला जे काही प्राप्त करायचे आहे त्यासाठी बाळा पुढे पावले टाकत राहा. स्वामी म्हणतात, आता दिव्य आशीर्वाद तुझ्यासाठी जर कार्य करत आहेत तर अद्भुत घडण्यास वेळ लागणार नाही. खूप मोठी आनंदाची बातमी तुझ्या दिशेने तुझ्या आयुष्यामध्ये येत आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हीही ही आनंदाची बातमी घेण्यासाठी तयार आहात? कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी पूर्णपणे तयार आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील. स्वामी म्हणतात, बाळा, हे मनातील झुरणे थांबव, हे मनातील सर्व नकारात्मक विचार थांबव. बाळा, तुला असे वाटत असेल की कशाला स्वामी माऊलींना उगाच त्रास द्यायचा आपले दुःख सांगून, तर बाळा, खरा खरा त्रास तू आता देत आहेस आम्हाला काहीही न सांगून, आणि तसेही तू न सांगताही आम्ही सर्व काही जाणत असतो. हो बाळा, तुमच्या सर्व मनातील वेदना आम्हाला ठाऊक असतात. म्हणूनच तुम्हाला सर्व संकटांमधून, सर्व दुःखातून, सर्व त्रासांमधून ही स्वामी माऊली वेळोवेळी अलगद बाहेर काढत असते. स्वामी म्हणतात, बाळा, विवेक बुद्धीने विचार करून निर्णय घेतला असशील तर आता मागे हटू नकोस. जर मैदानात उतरला आहेस तर सर्व कार्य कृतीत उतरव आणि विचार करू नको. सर्व सकारात्मक विचाराने सर्व कार्य करण्यास सुरुवात कर, कारण अशक्य ते शक्य होणार आहे. कोणीही तुझे काहीही ऐकून घेत नसेल तर सर्व काही मला सांग, माझ्यापर्यंत आल्याशिवाय राहणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा, सुखच हवे आहे असा अट्टाहास कधीही करू नको, कारण प्रत्येक परिस्थितीमध्ये सुखच लपलेले आहे, फक्त तुम्हाला ते ओळखता यायला हवे. जसे दुधात दही लपलेले असते तसेच तुझ्या कर्माच्या रवीने लपलेले सुख बाहेर येईल.
बाळा, निरंतर प्रयत्न कर आणि मग पहा तुझ्या आयुष्यामध्ये तो सुख, आनंद, वैभव तुला आल्याशिवाय राहणार नाही. स्वामी भक्तांनो, तुम्हालाही हे सर्व अनुभव आले असतील तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी हे सर्व अनुभव घेतले आहेत अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा तुम्ही नामस्मरण करता तेव्हा नामस्मरण करताना संसार किंवा कुठल्याही कर्माचा त्याग करण्याची गरज नाही, तर तेच कर्म दिव्य करण्यासाठी याच तर नामाचा आश्रय घ्यायला हवा. म्हणूनच नामस्मरण करताना प्रपंच पहिला कधीही करावा, नंतर परमार्थ करावा. स्वामी म्हणतात, बाळा, लक्षात ठेव, नामस्मरण कधीही कर्माचा त्याग तुम्हाला करायला सांगत नाही. कर्माचा त्याग करून नामस्मरणाला काहीही अर्थ नाही. कर्म करताना त्यातून तुम्हाला शांती मिळेल की अशांती याचा नीट विचार करूनच कर्माला सुरुवात करा. आणि हे सर्व करत असताना कुठलाही मनामध्ये नकारात्मक विचार ठेवू नका. मग पहा, सर्व कार्याला तुझ्या गती मिळाल्याशिवाय राहणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा, कोणालाही काहीही पटवून देण्याचा प्रयत्न करू नकोस. तुझ्यावर विश्वास असणारे कधीही तुला जाब विचारणार नाहीत आणि विश्वास नसणाऱ्यांचा सवालच नाही, कारण त्यांना तुझ्याशी काहीही देणे घेणे नाही. ते गोड बोलून फक्त तु-, त्यांचे कामं करून घेणार आणि तुझ्यापासून दूर होणार. म्हणूनच अशा लोकांना साथ दे जे निरंतर तुला साथ देतात, तुला समजून घेतात, तुझ्या भावनांची कदर करतात. तुला जिथे किंमत आहे अशा लोकांनाच तुझ्या आयुष्यामध्ये थारा दे. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा तुला कधीही तुझ्या आयुष्यामध्ये एकटे वाटेल, कुटुंबातलेही लोक तुझ्यापासून दूर आहेत असे तुला वाटत असेल, तरीही बाळा तू एकटा नाहीस. जवळचे लोक दूर आहेत, त्यांच्याच दुःखाने ते तुला समजून घेतले पाहिजे, कारण ही स्वामी माऊली तुझ्यापासून कधीही दूर होणार नाही. बाळा, कुठल्याही संकटात, कुठल्याही वादळामध्ये आम्ही तुझा हात सोडणार नाही. सदैव आमचे शुभ आशीर्वाद, आमचे प्रेम सदैव तुझ्या पाठीशी आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, कधीही कोणावरही विश्वास ठेवताना डोळे बंद करून ठेवू नका. कुठलाही व्यवहार करताना मग तो जगातील कुठल्याही दुनियादारीचा असेल, नाहीतर जवळच्याच व्यक्तीशी असेल, पण सावधगिरी बाळगा, कारण त्याचे दुःख तुम्हालाच होणार आहे. तुम्हीच दुखावले जाणार आहात, म्हणून तुझ्यामुळे इतर दुखावले जाणार नाही याची सुद्धा काळजी घ्या. स्वामी म्हणतात, बाळा, आता वेळ आली आहे तुझ्या आयुष्यामध्ये ते अद्भुत चमत्कार घडण्याची. हो बाळा, तुझे दुःख हे सर्व काही आता वाऱ्यासारखे निघून जाणार आहे. स्वतःला कधीही एकटे समजू नको, कारण सुख आणि दुःख हे एकसारखे राहत नाही. म्हणून यांना एकसारखे समज, म्हणजे यांचा तुला तुझ्या मनावर कोणताही परिणाम होणार नाही, त्रास होणार नाही आणि तू सुखाच्या पुढे एक पाऊल पुढे असशील. स्वामी म्हणतात बाळा, जेव्हा एका पाठोपाठ एक तुझ्या आयुष्यामध्ये संकट येतात, तू खचून जातो आणि तुला काय करावे हे मार्ग सुचत नाही. ते सुचलेले मार्ग म्हणजेच हे सुंदर मार्गदर्शन आहे. यातून तुला मिळालेले जे काही शुभ संकेत आहे हेच तुला तुझ्या आयुष्यामध्ये पुढे मार्ग दाखवत राहतात. म्हणूनच बाळा, हा दिव्य आणि पवित्र संदेश दुर्लक्ष करू नको. शेवटपर्यंत शांत मनाने ऐकत राहा. स्वामी म्हणतात बाळा, मला तुझी काळजीच नाही तर प्रेम आहे. म्हणूनच तुला मार्ग दाखवण्यासाठी आम्ही सदैव तत्पर असतो. फक्त एकदाच आर्त मनाने हाक मारून तर पहा. ही स्वामी माऊली तुझ्या जवळ धावत नाही आली तर सांग. स्वामी म्हणतात हाच तुमचा प्रचंड विश्वास आम्हाला तुमच्याजवळ खेचून आणत असतो. कारण बाळा, तुझ्या जीवनामध्ये खूप संघर्ष आहे, खूप संकटे आहेत, खूप दुःख आहे, तरीही तू आमची निरंतर भक्ती करत राहतोस. बाळा, समस्या बाधा सर्वांनाच आहेत, फक्त प्रपंचातच आहेत का? हे तर नामस्मरणात देखील येतच राहतात. सृष्टी आहे, जीवन आहे, म्हणजे हेही असणारच. यांना राहायला दुसरे स्थान कुठे आहे? तेव्हा जे काही येईल ते स्वीकारून, ज्या काही बिकट परिस्थिती असतील ते सर्व काही स्वीकारून आनंदाने आणि सकारात्मक विचाराने पुढे निरंतर चालायला हवे. कारण चालत राहणे हेच तर तुमच्या जीवनाचे सार्थक होणार आहे. जर तुम्ही तिथेच थांबलात आणि त्याच त्याच नकारात्मक गोष्टी मनात ठेवून त्याच त्याच भूतकाळातील आठवणींना उजाळा देत राहिलात तर बाळा, तुझे उज्ज्वल भविष्य कसे घडेल? तुला जे काही या सुंदर वर्तमान काळात तुला घडवायचे आहे, तुझ्या कुटुंबाचे स्वप्न पूर्ण करायचे आहे, तुझ्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करायच्या आहेत, त्या बऱ्या तुझ्या कशा हातून होतील हा विचार कर. स्वामी म्हणतात बाळा, परोपकार, प्राणीमात्रांची सेवा करताना त्यावेळेस त्यांच्या हृदयातून निघालेले आशीर्वाद देखील मुक्ती मोक्षात सहाय्यक असतात. म्हणूनच कोणतीही अबोल कोणताही प्राणी असेल त्याला कधीही दुखावू नका, त्याला प्रेमाने मायेने जवळ करा. कोणताही पक्षी असेल त्यांना कधीही अन्न खाऊ घाला, कारण हेच तर तुमची सेवा असेल आणि हेच तर तुम्हाला मिळणारे परमेश्वराचे आशीर्वाद असतील. स्वामी म्हणतात बाळा, तुला भीती वाटत असेल, मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय कोणताही घेता येत नसेल तर डोळे बंद करून माझे ध्यान कर. अशाने तू फक्त माझ्याशी संवाद साधला जाईल आणि मग तुला त्यातून योग्य ते मार्ग मिळाल्याशिवाय राहणार राहणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा, कुठल्याही जीवांचे खरे सौंदर्य त्याचा शुद्ध भाव, त्याच्या चांगल्या मनातील भावना आणि आचरण हे जर तुझ्या दृष्टीने तुला कोणाच्याही मध्ये जाणवले तर अशा व्यक्तीचा कधीही त्याग करू नकोस. अशी व्यक्ती मिळायला भाग्य हवं आहे आणि ती व्यक्ती ओळखायला सुद्धा तुझे भाग्य हवे आहे. हो बाळा, जर अशी व्यक्ती तुझ्या आयुष्यामध्ये असेल तर तिला तुझ्या आयुष्यामधून कधीही दूर करू नको. स्वामी म्हणतात, बाळा, तुला कोणी फसवत आहे किंवा तुझा कोणी फायदा घेत आहे असे ज्या वेळेस तुला वाटेल त्यावेळेस प्रत्यक्ष त्या व्यक्तीशी बोलून त्याच्या आचरणावर लक्ष ठेव आणि कोणतीही धारणा न बाळगता निर्लिप्त राहून निर्णय घे. एवढ्याने एक जमले नाही तर बाळा, मी आहेच तुझ्या पाठीशी. पण कोणावरही विश्वास ठेवताना अंधविश्वास ठेवू नको. त्या व्यक्तीला पूर्णतः पारखून घेतल्यानंतरच ती व्यक्ती तुझ्या खरोखर विश्वासास पात्र आहे का हे पूर्णतः जाणून घेतल्याशिवाय त्या व्यक्तीवरती विश्वास ठेवू नको, अन्यथा तुला खूप काही त्रासाला सामोरे जावे लागेल. स्वामी म्हणतात, बाळा, कुठल्याही व्यक्ती मुळात स्वभावात वाईट नसतात. कुठलीही व्यक्ती आलेल्या परिस्थितीच्या दबावामुळे त्यांचे हे वागणे बदललेले असते. पण बाळा, तू तर माझा स्वामीप्रिय बाळ आहेस ना, मग मला विश्वास आहे आणि तुझ्यावरती अभिमान आहे की तू या सर्वांना यातून बाहेर यायला मदत करशील. कारण बाळा, हे सर्व शत्रू आणि हे सर्व जवळचे लोक तुझ्यावरती जे काही अत्याचार करतात, तुला त्रास देतात, तुझा अपमान करतात, ते मुळात वाईट नाहीत. कारण जेव्हा जेव्हा त्यांचे कर्म सर्व काही भोगून झालेले असते तेव्हा त्यांना खूप काही चुकांची जाणीव झाल्यानंतर ते तुझ्याजवळच येणार आहेत आणि या सर्वांची माफी मागणार आहेत. तेव्हा बाळा, या सर्वांना तू बाहेर यायला मदत करशील हा माझा तुझ्यावरती विश्वास आहे. स्वामी म्हणतात, बाळा, माझ्या स्वामीप्रिय बाळांविषयी काय सांगू, माझ्या भक्तांविषयी काय सांगू. माझे भक्त म्हणजे माझे अस्तित्व आहे. भक्तांची केलेली सेवा, प्रार्थना आणि नामस्मरण म्हणजे माझी लीला आहे. माझ्या भक्तांचे हसू माझे हसू आहे आणि त्यांचे अश्रू माझे अश्रू आहेत. भक्तांच्या दर्शनासाठी मीही त्यांच्या इतकाच आसुसला असतो. हो बाळा, कारण माझ्या भक्तांसाठी तर मी सदैव आहे.
जे माझी निरपेक्ष भक्ती करतात, कितीही दुःख येवो, संकट येवो, त्यांच्यासाठी मी तत्पर सदैव त्यांच्या पाठीशी निरंतर आहे. कारण बाळा, ही स्वामी माऊली जेव्हा जेव्हा तुम्ही आई म्हणून या मला नावाने आर्त मनाने साद घालता, त्या क्षणी तुमच्यासमोर ही स्वामी माऊली हजर असते. हो बाळा, कारण बाळा तुमच्या इतकेच तुमच्या दुःखाचा, तुमच्या अश्रूंचा मलासुद्धा त्रास होत असतो. म्हणूनच तुला या सर्वांमधून बाहेर काढण्यासाठीच ही स्वामी माऊली धावत तुझ्याजवळ येत असते. स्वामी म्हणतात, बाळा, सुखासाठी कोणापुढेही हात पसरू नका, तुमचाच वेळ वाया जाईल. त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करा. चांगली वेळ तुमच्या आयुष्यामध्ये निश्चित येईल, कारण अशक्य ते शक्य सर्व काही घडणार आहे. तुमचा विजय आता निश्चित करण्यात आला आहे. स्वामी म्हणतात, बाळा, माझा हा निवांत क्षण नसून तुझ्या प्रत्येक कर्मावर मी नजर ठेवून आहे. म्हणून कधीही तुमचे कर्म चांगले करत राहा, त्या कर्माचे फळ तुम्हाला मिळत राहणार आहे. निस्वार्थ कर्म जेव्हा तुम्ही करत राहाल तेव्हा कोणत्या ना कोणत्या रूपात त्या कर्माचे फळ तुमच्यासमोर चांगल्या रूपातच येणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, कोणाच्याही मदतीवर अवलंबून राहू नकोस, कारण त्या रोपावर येणाऱ्या फळावर अधिकार फक्त तुझाच असेल. म्हणून कर्माचे हे रोप लावत जा. स्वामी म्हणतात, बाळा, माझ्यावर प्रेम आहे ना, मग माझ्या निरंतर विचारांचे पालन कर. कोणीही तुझे काहीही बिघडवू शकणार नाही. नित्य माझे स्मरण कर आणि यामध्ये कधीही खंड पडू देऊ नको. निरंतर माझे तुला आशीर्वाद आणि प्रेम मिळत राहणार आहे. स्वामी म्हणतात, कधीही मनात शंका घेऊ नको की तू एकटा आहेस, एकटा पडला आहेस, कारण सर्व संकटात तुझ्या प्रत्येक पावलागणिक ही स्वामी माऊली निरंतर तुझ्या सोबत आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, बाळा, दुसऱ्याच्या ताटातले हिसकावून घेण्यात खूप शान नाही, तर कुणाला आपल्या ताटातले देण्यामध्ये जे खरे समाधान आहे ते कुठेही नाही. ही नियती आहे. हिसकावून खाणारा सुखी होत नाही आणि वाटून खाणारा कधीही दुःखी होत नाही, उपाशी राहत नाही. हे निरंतर लक्षात ठेवा. स्वामी म्हणतात, बाळा, जे माझे निरंतर भक्त आहेत, जे माझी निरपेक्ष भक्ती करत असतात, ज्यांच्या मुखामध्ये माझे निरंतर नामस्मरण असते, त्या भक्तांना माझे पाठबळ सदैव सदैव असते. ज्यांनी मला जाणले त्यांना हे कळले आणि ज्यांना नाही कळले त्यांनी मला स्वतःहून गमावले.
स्वामी म्हणतात, बाळा, तुमच्या समोर प्राणी असू दे किंवा माणूस असू दे, तुम्ही तुमची फक्त माणुसकी जपा. कारण तुम्ही तुमचे व्यक्तिमत्व जपाल, तुम्ही तुमच्या माणुसकीचे भान जपाल तर प्रत्येकात तुम्हाला स्वामी माऊलींचे रूप दिसल्याशिवाय राहणार नाही. म्हणूनच जिथे जिथे तुम्ही सदैव जाल तिथे तिथे तुमच्यासोबत मी असेन. स्वामी म्हणतात, बाळा, ज्याचे मन मोठे आहे, जो मोकळ्या मनाने दान आणि माफ करतो, गरजूंना मदत करतो, तसेच परोपकार करतो, आपले धर्म मानतो आणि जनसेवा आपले कर्तव्य मानतो, याला काहीच कधीही कमी पडत नाही. कारण तेच तर त्याचे खरे व्यक्तिमत्व असते. अशा व्यक्तीलाच समाजामध्ये खूप मान आणि प्रतिष्ठा मिळत असते. स्वामी म्हणतात, बाळा, हे सर्व घेण्यासाठी तू आता तयार राहा, कारण तुला तुझ्या मनातील खूप मोठे स्वप्न पूर्ण करण्याची वेळ जवळ आली आहे. हो बाळा, आता अद्भुत चमत्कारांना सुरुवात झाली आहे. तेव्हा चिंता करू नको. चिंता ते करतील ज्यांनी तुला चिंतेमध्ये टाकले आहे. भिवू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. हे माझे वाक्य ज्यांनी अनुभव केले त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये सुख आणि समाधान मिळाल्याशिवाय राहणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा, जर आर्त मनाने बोलवाल तर मी इथेच आहे. सुगंध नाहीत तर हवेची झुळूक आहे, माझी ओळख आहे. प्रत्येक क्षणी प्रत्येक ठिकाणी माझा वास आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आणखी काय अनुभव देऊ? मी गेलोच नाही, मी इथेच आहे. हम गया नहीं, जिंदा है या वाक्याचे निरंतर ध्यान कर आणि कधीही असे समजू नको की तू एकटा आहेस. कुठल्याही संकटामध्ये, कुठल्याही वादळामध्ये आम्ही तुझ्या सोबत आहोत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मला तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, जीवन बदलणार आहे, भाग्य बदलणार आहे. तुझ्या भाग्याचा लेखाजोखा आता जवळ आला आहे. जे काही गमावले आहेस ते तिप्पट मिळण्याची वेळ आता जवळ आली आहे. फक्त शांत राहा, संयम ठेव, मनातील आत्मविश्वास गमावून देऊ नको. कारण तुझे विचार, तुझे ज्या काही मनातील तुझ्या सकारात्मक भावना आहेत त्या सर्व काही तुझ्या कार्यामध्ये तुला उच्च पदावर नेणार आहेत. तेव्हा बाळा, शांत राहा, संयम ठेव आणि मग पहा आयुष्यातील चमत्कार. मग पहा तुझ्या आयुष्यामध्ये जो काही अद्भुत चमत्कार घडणार आहे, ज्याने तुझ्या आयुष्यातील सर्व दरवाजे खुले होणार आहेत. शुभ संकेताने तुझे सर्व मार्ग मोकळे करण्यासाठीच हा दिव्य आणि चमत्कारिक संदेश तुझ्यासमोर आला आहे. तेव्हा बाळा, शांत राहा, शांत मनाने या संदेशाचे पालन कर.
आणि मग पहा तुझ्या आयुष्यामध्ये आमचे आशीर्वाद कसे कार्य करत आहेत ते. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या विरोधात तुझे विरोधक कितीही काहीही तुला बोलू दे, तुझे शत्रू कितीही तुझ्या विरोधात जाऊ दे, बाळा ते उद्या बोलतील, पण तू तुझ्या चांगुलपणावर ठाम राहा. हा चांगुलपणाच तुझ्या शत्रूंना, तुझ्या विरोधकांना तुझ्या समोर नतमस्तक करेल, हे निरंतर ध्यानात ठेव. स्वामी म्हणतात, बाळा, लोकांना खुश ठेवण्यात तुझा वेळ वाया घालवू नको, कारण तू स्वतः खुश असशील तरच तुझे जीवन खूप सुंदर असेल. लोकांचे काय, तू कितीही त्यांच्यासाठी काहीही केलेस तरी ते तुझ्या माघारी तुला नावे ठेवतच राहणार. म्हणून स्वतःला वेळ दे, स्वतःचे व्यक्तिमत्व घडवण्यासाठी स्वतःला वेळ दे आणि स्वतःचे आयुष्य सुंदर घडवण्यात मग्न राहा. मनातील सर्व नकारात्मक विचार काढून सुंदर व्यक्तिमत्व कसे घडवता येईल याकडे पूर्णतः लक्ष दे. आता चिंता सोड. या क्षणापासून, हा संदेश ऐकल्यापासून तू चिंतामुक्त होणार आहेस. अद्भुत चमत्कार आकर्षित करणार आहेस. खूप मोठी मनातील इच्छा पूर्ण होण्याची वेळ जवळ आली आहे. स्वामी म्हणतात, बाळा, कितीही कठीण प्रसंग असू दे, कितीही बिकट परिस्थिती असू दे, त्या प्रत्येक परिस्थितीमध्ये आनंदी राहायला शिक. कारण बाळा, कितीही कठीण प्रसंग आनंदी लोकांच्या सा संगतीमध्ये जास्त काळ राहू शकत नाही. म्हणूनच कोणतीही परिस्थिती असू दे, स्वतःवरचा ताबा ढळू देऊ नको. मनात राग, द्वेष, मत्सर ठेवू नको. आनंदी राहण्याचा प्रयत्न कर आणि मग पहा, कुठल्याही संकट, कुठलीही परिस्थिती तुझ्या समोर या गोष्टींचा टिकाव लागणार नाही. हो बाळा, तू सत्य ऐकत आहेस. म्हणून निरंतर खुश राहा, समाधानी राहा आणि आनंदी राहा. हेच तुझ्या जीवनाची गुरुकिल्ली आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या प्रयत्नांमध्ये तू कधीही कमी पडू नको. निरंतर प्रयत्न आणि निरंतर कष्ट करत राहा. इतके प्रयत्न कर की नशिबाला तुझ्यासमोर झुकावेच लागेल. तुला जे काही हवे आहे ते तुला प्राप्त करून द्यावेच लागेल. म्हणून बाळा, तुमचे प्रयत्न करू नका. कधी अपयश आले तर खचून जाऊन माघार घेऊ नका. जोपर्यंत यश मिळत नाही, त्यामध्ये मनासारखे यश प्राप्त होत नाही, तोपर्यंत निरंतर प्रयत्न करत राहा. कारण प्रयत्नांती परमेश्वर आहे हे तुम्हाला माहीत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, जे तू इतरांना देशील ते तुझ्याकडे दुप्पट येणार आहे. मग ते तुझा एखादा आनंद असेल, तुझे एखादी दुःख असेल, तुझा त्रास असेल, जे काहीही तू इतरांना देशील ते सर्व काही तुझ्याकडे येणार आहे. म्हणूनच तू ठरव की तू कुठल्या दिशेने तुला कार्य करायचे आहे, कोणते मनात विचार आणायचे आहेत, सकारात्मक विचाराने आनंदी राहायचे आहे की तेच तेच नकारात्मक विचार आणून स्वतःला दुःखी आणि उदास करून स्वतःचे जीवन खराब करून घ्यायचे आहे. हा निर्णय सर्वस्वी तुझा आहे.
स्वामी म्हणतात, बाळा, तुम्हाला कधी रात्रीची झोप नीट लागली नाही, समाधानकारक नाही, तर समजून जा की दिवसभरात तुमच्या हातून असे काहीतरी चुकीचे कर्म झाले आहे जे तुझ्या आत्म्याला मंजूर नाही. म्हणूनच कोणतेही कर्म करा, पण ते चांगले करा. कोणत्याही मनात विचार आणा, पण ते चांगले आणि आनंदी असू दे. स्वामी म्हणतात, कोणत्याही परिस्थितीमध्ये तुला कोणताही निर्णय घ्यायचा असेल तर समजत नसेल तर त्या ठिकाणी शांत राहा, थोडे थांबा आणि त्या कार्याचा विचार करा आणि योग्य निर्णय घेऊनच जे तुमच्या हिताचे असेल, जे तुमच्या फायद्याचे असेल तोच निर्णय तुम्ही घ्या. म्हणजे तुम्हाला कोणत्याही त्रासाला सामोरे जावे लागणार नाही. रागाच्या भरात आणि चिंतेच्या भरात कोणतेही निर्णय घेऊ नका. फक्त दोन क्षण थांबा आणि मग कळेल की किती मोठ्या नुकसानातून तुम्ही वाचला आहात. म्हणूनच कोणताही क्षण असो, कोणतेही कार्य असो, अतिघाईने कोणताही निर्णय घेऊ नका, कारण हे विचारच तुमचे सर्व आयुष्य घडवत असतात. मग तो विचार जर चुकीचा असेल तर सर्व काही तुमच्या आयुष्यात चुकीचे घडायला वेळ लागणार नाही. आणि तेच जर तुमचे विचार शांत राहून काही सकारात्मक घेतले असतील तर तुमच्या आयुष्यातील खूप मोठे नुकसान टळले जाऊ शकते. म्हणून निर्णय कोणताही असो, मन शांत ठेवायला शिका. स्वामी म्हणतात, बाळा, माझी खरी उपासना कशामध्ये आहे तुला माहीत आहे? परोपकार आणि लोककल्याण करत राहा, हीच तर माझी खरी उपासना आहे. वेगळे काही करायची तुम्हाला गरज नाही. हेच व्रत आहे आणि हाच उपवास आहे. म्हणून निरंतर चांगले कर कर्म करत राहा, लोककल्याण करत राहा. हे करत असताना कोणाचेही मन दुखावले जाणार नाही याची निरंतर काळजी घ्या. कोणाचाही अपमान होणार नाही याची निरंतर काळजी घ्या. सुखी राहा, शांत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.